जगातील सर्वात मोठी लोकशाही असलेल्या देशातील अतिशय महत्त्वाची 18व्या लोकसभा निवडणुकीसाठी 13 मे रोजी मोठ्या उत्साहात मतदान झाले. त्यावेळी वृत्तवाहिन्यांवर विद्यमान उमेदवार तसेच समाजातील अनेक प्रतिष्ठित व्यक्ती मतदान केंद्रामध्ये मतदान करतानाचे छायाचित्र, व्हिडिओ टीव्हीवर पाहायला मिळाले. मात्र सामान्य मतदारांना मतदान केंद्रावर मोबाईल फोन आणण्यास अथवा कॅमेऱ्याने छायाचित्र घेण्यास बंदी घातली जाते. हा भेदभाव अयोग्य आहे. सामान्य मतदार अथवा प्रतिष्ठित व्यक्ती अथवा उमेदवार हे सर्वजण समान मतदार असल्याने सर्वांना मतदान केंद्रावर समान वागणूक मिळायला हवी, अशी मागणी निवेदनाद्वारे निनाद हिरवे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली. तसेच नजीकच्या काळात विधानसभा निवडणुकीत मतदान केंद्रावर सर्व मतदारांना समान वागणूक मिळावी अथवा उमेदवार आणि प्रतिष्ठित व्यक्तींना सुद्धा फोटो आणि व्हिडिओसाठी सक्तीने बंदी घालण्यात यावी, अशी मागणीही हिरवे यांनी निवेदनात केली आहे. या संदर्भात निनाद हिरवे यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार, मी निनाद हिरवे. दिनांक 13 मे रोजी आपल्याकडे 38वी लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये सर्व मतदारांनी उत्साहाने मतदान केले, परंतु यामध्ये कसं झालं की सर्वसामान्य मतदार आणि प्रतिष्ठित मतदार यांच्यात भेदभाव निर्माण झाला. सर्वसामान्य मतदारांना मतदान केंद्रावर मोबाईल नेण्यासाठी परवानगी नव्हती अथवा मोबाईल आतमध्ये आणायचा नव्हता अथवा कॅमेऱ्याने छायाचित्र काढण्यासाठी सुद्धा परवानगी दिलेली नव्हती. या उलट जर आपण पाहिलं, प्रतिष्ठित व्यक्ती अथवा उमेदवार लोकांचं त्यांचे व्हिडिओ आपल्याला वृत्तवाहिनीवर पाहायला मिळाले. हा जो भेदभाव आहे हा भेदभाव मतदारांमध्ये नसावा यासाठी निवडणूक अधिकारी आणि सन्मान्य जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. त्यांना निवेदनाद्वारे विनंती केली की सामान्य मतदार आणि प्रतिष्ठित मतदार यांच्यात भेदभाव न करता सर्व मतदारांना समान वागणूक ही मतदान केंद्रावर मिळावी. एकतर सर्वांनाच मोबाईल वापरून तिथं फोटो काढण्यास परवानगी मिळावी अथवा सक्तीने सर्वांनाच व्हिडिओ फोटो काढण्यास बंदी असावी. मतदान हे गुप्त असावे यामध्ये कोणालाही शंका नाही, परंतु जर का इतर लोकांचे, उमेदवारांचे, प्रतिष्ठित लोकांचे जर व्हिडिओ फोटो जर वृत्तवाहिन्यांवर दिसत असतील तर सामान्य मतदारांना सुद्धा मतदान कक्षाजवळ उभे राहून फोटो काढण्यासाठी परवानगी मिळावी ही आपल्यामार्फत जिल्हाधिकारी साहेबांना पुनश्च आम्ही विनंती करतो.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.